जळगाव शहरातील नामांकित हॉटेल रॉयल पॅलेसमध्ये अवैधरित्या चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून छापा. दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हा शाखा पथकाने हॉटेल रॉयल पॅलेस येथे रात्री एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला. सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई दरम्यान एकूण आठ इस्मांकडून एकूण एकोणावीस लाख सत्त्याण्णव हजार व वेगवेगळ्या कंपनीचे तेरा मोबाईलवर असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याआधीही दोन हजार सतराला जळगावमध्ये एपीआय सुजाता राजपूत यांनी या हॉटेलवर छापा टाकला असून या हॉटेलमध्ये जळगावचे तलाठी व एक कॉलेजची मुलगी पकडण्यात आली होती. तलाठी यांच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओज आणि फोटोज असल्याचे समोर आले असून हॉटेलचे नियम व तरतुदींचा भंग केल्याबद्दल सदर गुन्ह्याबाबत जळगावचे तत्कालीन जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यांनी पंचवीस हजार रुपये दंड आकारणी केली होती. तरी देखील हॉटेल रॉयल पॅलेससह जळगावातील बहुतेक हॉटेल्समध्ये असेच अवैध धंदे आणि जुगाराचे खेळ खेळले जातात असे जनतेचे म्हणणे असून जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासन यांनी जळगावातील इतर हॉटेलांची सुद्धा तपासणी करण्यात यावी अशी जनतेची मागणी. दोन हजार सतरा साली हॉटेल रॉयल पॅलेसवर करण्यात आलेल्या कारवाईबद्दल सविस्तर जाणून घेऊयात पुढच्या भागात.